नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी एक गुड न्यूज आहे. एक जूनपासून याच लोकांना मिळणार मोफत रेशन आणि सर्व शासकीय फायदे. यादीत तुमचं नाव आहे की नाही याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एक जूनपासून कोणत्या लोकांना मोफत रेशन मिळणार आणि शासकीय फायदे काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रेशन कार्ड धारकांसाठी गुड न्यूज, एक जूनपासून याच लोकांना मिळणार मोफत रेशन आणि सर्व शासकीय फायदे. पहा यादीत तुमचे नाव आहे की नाही. पहा रेशन कार्ड अपडेट, ज्या लोकांना त्यांचे रेशन कार्ड हे सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या रेशन कार्ड योजनेअंतर्गत बनवले जाते, या सर्वांसाठी आपल्या भारतीय अन्न विभागाकडून नामात्र किमतीत खाणकामाची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. रेशन कार्ड धारक लोकांसाठी विविध प्रकारच्या खाणी उपलब्ध करून देण्याचे काम दर महिन्याला सरकारी दुकानातून केले जाते. देशभरातील सर्व राज्यातील लोकांसाठी रेशन कार्ड बनवण्यासाठी अर्ज प्रक्रिया ऑनलाईन ठेवण्यात आली आहे, ज्या अंतर्गत एखादी व्यक्ती ज्या अंतर्गत एखादी व्यक्ती त्यांच्या आवश्यकतेनुसार आणि त्यांच्या पात्रतेच्या आधारावर रेशन कार्डसाठी अर्ज करू शकते. पहा पुढे, आपल्या कुटुंबाचा आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी अन्नधान्यासोबतच विविध प्रकारच्या शासकीय सुविधांचाही तो लाभार्थी होऊ शकतो. दरवर्षीप्रमाणे दोन हजार चोवीसमध्येही रेशन कार्ड बनवण्याचे काम हे केंद्रीय स्तरावर सुरू आहे, ज्या अंतर्गत देशभरातील अनेक पात्र व्यक्तींनी यावर्षी शिधापत्रिका मिळवण्यासाठी अर्ज केले आहेत. त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती अशी की शिधापत्रिका योजनेअंतर्गत शिधापत्रिकांची नवीन यादी जाहीर करण्यात आली आहे, ज्यामध्ये सर्व शिधापत्रिका लाभार्थ्यांची नावे हे नोंदवण्यात आली आहेत. पहा, सर्व उमेदवारांची लाभार्थी स्थिती जाणून घेण्यासाठी शिधापत्रिकाची नवीन यादी ऑनलाईन पद्धतीने प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ज्या व्यक्तींनी दोन हजार चोवीसमध्ये रेशन कार्ड मिळवण्यासाठी अर्ज केला आहे त्यांना कळवा की रेशन कार्ड योजनेची जी नवीन यादी आहे ती यादी पाहण्यासाठी जाहीर करण्यात आली आहे, ज्या अंतर्गत ऑनलाईन पृष्ठावरील त्यांच्या कायमस्वरूपी कार्डाच्या माहितीच्या मदतीने सर्व लोक त्यांच्या क्षेत्र पंचायतीची शिधापत्रिका यादी हे सहजपणे तपासू शकतात.
बघा, ज्या व्यक्तींनी शिधापत्रिकेसाठी अर्ज करताना कोणत्याही श्रेणीतील रेशन कार्ड निवडले आहे, अन्नधान्य कार्यालय किंवा जवळच्या शासकीय कार्यालयाच्या मदतीने त्यांना हे शिधापत्रिका उपलब्ध करून दिली जाईल. जेव्हा तुमचे रेशन कार्ड तुमच्या पंचायतीचे सचिव किंवा अन्नधान्य कार्यालयाच्या मुख्य कर्मचाऱ्यांकडून प्रमाणित केले जाते, त्यानंतरच तुम्हाला रेशन कार्डचा लाभ उपलब्ध करून दिला जाईल. बघा, रेशन कार्ड अपडेट कशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट आहे. शिधापत्रिकेची मुख्य वैशिष्ट्ये तरी नेमकी काय आहेत तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी आपण शिधापत्रिकेची मुख्य वैशिष्ट्ये थोडक्यात जाणून घेऊया. शिधापत्रिका योजनेअंतर्गत अशा सर्व पात्र व्यक्तींसाठी केंद्रीय स्तरावर शिधापत्रिका बनवल्या जातात, जेणेकरून देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात राहणाऱ्या व्यक्तीला याचा लाभ मिळू शकेल. दुसरं आहे, शिधापत्रिकेअंतर्गत पात्र व्यक्तींना गहू, तांदूळ, साखर, केरोसिन तेल इत्यादी खाणीच्या स्वरूपात पुरवले जातात, ज्यासाठी फक्त हे नाममात्र शुल्क भरले जाते. बघा, हे झाले एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी मुख्य वैशिष्ट्ये. केंद्र सरकारकडून शिधापत्रिका बनवण्यासाठी उमेदवारांकडून कोणत्याही प्रकारची कोणतीही रक्कम मागितली जात नाही, उलट त्यांच्यासाठी ही सुविधा पूर्णपणे मोफत आहे. शिधापत्रिका बनवण्याचा उद्देश हे देशातील सर्व दुर्बल घटकातील कुटुंबांना सहाय्य प्रदान करणे हा आहे, जेणेकरून ते त्यांच्या कुटुंबाचे चांगले पोषण करू शकतील. रेशन कार्ड अंतर्गत करोडो लोकांना लाभ मिळत आहे आणि सरकार सरकार पात्र लोकांना शिधापत्रिका बनवण्यासाठी सतत प्रोत्साहन देत आहे. बघा, शिधापत्रिकेद्वारे आपल्या शासकीय सुविधा काय आहेत तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. शिधापत्रिका बनल्यानंतर पात्र व्यक्तींसाठी अन्नधान्याची व्यवस्था केली जाते. यासोबतच शासन सर्व शिधापत्रिका धारकांसाठी शासकीय क्षेत्रात विविध प्रकारच्या सुविधा आणि सवलती देखील प्रदान करते. केंद्रीय स्तरावरील योजनांचे लाभ हे रेशन कार्डद्वारेही मिळू शकतात आणि रेशन कार्ड असल्यास इतर लोकांच्या तुलनेत अधिक सरकारी लाभ मिळू शकतात. पहा, रेशन कार्ड यादीत तुमचे नाव कसे तपासायचे हेही तुम्हाला माहीत असणं हे तितकंच गरजेचं आहे. शेवटी जाता जाता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रेशन कार्ड यादीत तुमचे नाव कसे तपासायचे हे देखील आपण या ठिकाणी जाणून घेऊया. बघा, रेशन कार्ड ऑनलाईन तपासण्यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईटला या ठिकाणी भेट द्यावा लागणार आहे. वेबसाईटच्या मुखपृष्ठावर तुम्हाला शिधापत्रिका नवीन यादी तपासण्यासाठी लिंक दिली गेली आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करा.
यानंतर तुम्हाला प्रदर्शित पेजमध्ये तुमचे राज्य निवडावे लागेल. राज्य निवडल्यानंतर जिल्हा, ब्लॉक आणि जनपद पंचायतीचे तपशील देखील तपासा आणि यानंतर तुम्हाला निर्दिष्ट ठिकाणी कॅप्चा कोड टाकावा लागेल. कॅप्चा कोड प्रविष्ट केल्यानंतर तुमची क्षेत्रानुसार शिधापत्रिका सूची ही प्रदर्शित होईल, ज्यामध्ये तुम्ही तुमचे नाव हे सहजपणे तपासू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने रेशन कार्ड यादीत तुमचे नाव कसे तपासावायचे, आपल्या शिधापत्रिकेद्वारे शासकीय सुविधा काय आहेत, आपल्या शिधापत्रिकेची मुख्य वैशिष्ट्ये काय असणार आहेत, एकूणच अशा पद्धतीने रेशन कार्ड धारकांसाठी असलेली गुड न्यूज, जसे की एक जूनपासून याच लोकांना मिळणार मोफत रेशन आणि सर्व शासकीय फायदे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.